नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra यूट्यूब न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तिरुपती, तिरुपती आंध्रातील तिरुपती मंदिर आणि तिथलं तिरुपती देवस्थान, तिरुमला तिरुपती देवस्थान, कोट्यवधी भक्तांचा, कोटी कोटी भक्तांचा हा श्रद्धेचा विषय आहे तिरुपती. आणि तिरुपतीच्या दर्शनाला गेलं तर तिथल्या मंदिरात प्रसाद म्हणून मिळणारा लाडू हा भक्तांच्या श्रद्धेचा विषय आहे. त्या लाडूची चव काही वेगळीच आहे. म्हणजे तिरुपतीला जाणारे भक्त दर्शनानंतर तिथले लाडू घेऊन येतात, प्रसाद म्हणून वाटतात, श्रद्धेने तो खाल्ला जातो. भक्तांच्या या श्रद्धेशी गेल्या काही काळात खेळ झाला असं आता लक्षात आलं आहे. प्रसाद म्हणून मिळणारा हा लाडू श्रद्धा भक्ती त्यामुळे महत्त्वाचा मानला गेला. परंतु लाडू लाडू म्हणजे कुठलाही लाडू, तूप, मीठ, साखर, सुकामेवा <clears throat> यापासून हा लाडू तिरुपतीचा तयार करण्यात येत होता. मात्र गेल्या काही काळात बनावट तुपाचा, म्हणजे यासाठी लाडवासाठी जे तूप वापरलं गेलं ते बनावट तूप वापरलं गेलं असं आता समोर आलेलं आहे. त्यामुळे एकच खळबळ आहे, प्रचंड खळबळ आहे की तिरुपतीच्या लाडवात बनावट तूप, तुपाची भेसळ, तुपाची भेसळ सर्वत्र होते, परंतु तिरुपतीसारख्या देवाच्या प्रसादाच्या तुपात बनावट तुपाची भेसळ होणं म्हणजे हे भयंकर संतापजनक आहे, चीड आणणार आहे, भक्तांच्या श्रद्धेशी हा खेळ आहे. CBIने या कामी केलेल्या तपासात धक्कादायक माहिती उजेडात आली आहे. धक्कादायक. CBIने तपास केला याचा. म्हणजे तेव्हा असं लक्षात आलं की तिरुपती देवस्थानाला लोणी पुरवणाऱ्या कंपनीने <clears throat> गेल्या 5 वर्षात कुठूनही दूध खरेदी केलं नाही, तूपही खरेदी केलेलं नाही, तरी त्यांनी 68 लाख किलो तुपाचा पुरवठा देवस्थानाला केला. म्हणजे 5 वर्षात कुठलंही दूध खरेदी केलं नाही, तूप खरेदी केलं नाही, तरी तुपाचा पुरवठा देवस्थानाला केला. हे थोडं थोडं नाही, थोडं थोडकं नाही, 250 कोटी रुपयाचं तूप त्यांनी पुरवलं, बनावट तूप. या कंपनीचा आता हिशोब सुरू आहे. पण ही माहिती समोर येताच खळबळ उडाली, तपास झाला, त्यात एकाला अटक झाली. तूप पुरवण्याचा ठेका या माणसाकडे होता, त्याला अधिकाऱ्याला अटक झाली आहे. आणि नंतर तो पोपटासारखा बोलायला लागला आहे. त्यातूनच ही माहिती सर्व उजेडात येऊन राहिली आहे. या माणसाने खोटं युनिट उभं केलं, खोटं दूध खरेदी, वेगवेगळी, म्हणजे पहा, भोले बाबा डेअरी नावाचं यामध्ये वादग्रस्त बनलेली आहे. 2022मध्ये म्हणजे 3 वर्षापूर्वी या भोले बाबा डेअरीला ब्लॅकलिस्ट करण्यात आलं होतं. तरी ही चलाक डेअरी कशी पहा, तिने वेगवेगळ्या नावाने नावं बदलून कोणत्या ना कोणत्या मार्गाने इतर डेअऱ्यांच्या माध्यमातून बनावट तुपाचा पुरवठा सुरूच ठेवला आणि आता भंडाफोड झाला आहे. तिरुपतीच्या लाडवामध्ये बनावट तूप, भेसळ, म्हणजे भेसळ करणाऱ्याला जात नसते, धर्म नसतो, काही माणूस काही म्हणजे काही काही काहीच नसतं, त्याला फक्त पैसा दिसतो आणि त्यासाठी भेसळ दिसते, ती त्यांनी केली आहे. <clears throat> आता हे उजेडात आल्यामुळे <clears throat> हे काय 1-2 दिवस चालू नव्हतं, 5 वर्ष चालू होतं असं लक्षात आलेलं आहे.
आता खुद्द CBIने यातून लक्ष घालून सर्व बाहेर काढलं आहे सर्व. आता सर्व हिशोब यांना द्यावा लागेल सर्व. पण एक आहे की भेसळ करणारे देवालाही सोडत नाहीत, देवाचा प्रसादही सोडत नाहीत. त्यामुळे आता पूर्ण जगच म्हणजे भेसळयुक्त झालेलं आहे. आज कशात भेसळ नाही. आपण जी श्वास हवा घेतो तीसुद्धा शुद्ध राहिलेली नाही. त्यामुळे तुपात प्रसादात शुद्धता असावी ही अपेक्षा म्हणजे फारच मोठी अपेक्षा होईल असं दिसतंय. तुम्हाला काय वाटतं या प्रकाराबद्दल कॉमेंट करा. नमस्कार.